THE NEWS LINE, अचूक वेधक.
नमस्कार, मी विनायक सदानंद मोहिते, सर्वसामान्य घरातला सर्वसामान्य नागरिक म्हणून आज मी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. माझ्या वॉर्डातल्या ज्या काही समस्या आहेत त्या मी उपभोग म्हणजे त्या भोगलेल्या आहेत. त्या सगळ्या नागरिकांना कधीच वाट्याला येऊ नये यासाठी मी उमेदवारी जाहीर केलेली आहे. माझा कृष्णामाई घाट परिसर हा सुरक्षेच्या दृष्टीतून एक चांगल्या पद्धतीचं काहीतरी वॉर्डामध्ये करायचं एक माझ्या डोक्यात नियोजन आहे, त्यामुळे मी माझी उमेदवारी जाहीर करतो.
तुमच्या वॉर्डमध्ये पहिल्यापासून प्रस्थापित आहेत, या निवडणुकीच्या माध्यमातून कशा पद्धतीने त्यांना डिफेट किंवा टक्कर देणार तुम्ही?
डिफेट म्हणजे मी सर्वसामान्य घरातलाच माणूस आहे. ज्या काही समस्या माझ्या आहेत त्याच माझ्या वॉर्डातल्या लोकांच्या आहेत, त्या समस्येवरतीच मी काम करणार आहे.
प्रत्येक मतदारापर्यंत तुम्ही पोहोचलाय का? मतदारांचा कसा प्रतिसाद लागतोय तुम्हाला?
लहानाचा मोठा मी त्याच गल्लीत झालो आहे, त्यामुळं सगळ्या नागरिकांना माझ्याबद्दल काहीतरी आस आहे आणि मलाही त्यांच्याबद्दल काहीतरी करून दाखवायचं आहे, त्यासाठीच मी माझी उमेदवारी देतो.
एकूण मतदार किती आहेत? किती लोकसंख्या?
3904च्या आसपास माझा वॉर्ड आहे.
प्रभाग क्रमांक 7 कसा आहे?
प्रभाग क्रमांक 7 पंतांचा कोट, कृष्णामाई मंदिर, कृष्णामाई घाट परिसर, सोनवण्यांची अपार्टमेंट, गरुडांचा भाग, उत्तरालक्ष्मी मंदिर, कुंभारवाडा परिसर हा माझा बऱ्यापैकी वॉर्ड आहे.
THE NEWS LINE, अचूक वेधक.